सध्या राज्यात जो मुद्दा गाजतो आहे सगळ्यांना नमस्कार गेले काही दिवस म्हणजे पाच नोव्हेंबर पासून महाराष्ट्र गाजवणारा जो विषय आहे म्हणजे पुण्यातील अनधिकृत जमीन व्यवहार जो अमिडिया एंटरप्राइजेस एल एल पी या कंपनीने केला त्याचे अनेक खुलासे मी येत्या काही दिवसात करणार आहे आज त्याची सुरुवात मला या जी आरपासून करायची हा जी आर आहे ती जी समिती नेमली गेली आहे या व्यवहाराची चौकशी करायला त्याच्यातल्या सदस्यांची यापैकी सहा पैकी पाच सदस्य हे पुण्यातले आहेत आणि पुण्यातले असताना पुण्याचे पालकमंत्री अजित पवार असताना महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार असताना ही कमिटी चौकशी करू शकेल का निष्पक्ष चौकशी करू शकेल का म्हणून माझी पहिली मागणी आहे की अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदापासून आणि पालकमंत्री पदापासून ताबडतोब राजीनामा द्यावा आता ह्या जी आरकडे कडे मी परत येणार आहे पण थोड्या वेळानी आता पहिली गोष्ट हा ते तीनशे कोटीला घेतलं त्याच्यावर स्टॅम्प ड्युटी भरलं नाही अमुक तमुक तमुक माझा पहिला प्रश्न की जे तिथे गायकवाड कुटुंब होतं ज्यांना ती महार वतनाची जमीन मिळाली जी नंतर खालसा झाली ती खालसा झाल्यानंतर त्यांना ती परत कधीही दिली गेली नसताना त्यांनी पॉवर ऑफ अटोवणी देऊन म्हणजे ती जमीन माझ्या नावावरच नाहीये तर मी पॉवर ऑफ अटोणी देऊन त्याचा व्यवहार कसा करू शकते पहिला मुद्दा म्हणजे ती जमीन त्यांच्या नावावर होणं अपेक्षित होत त्याच्यानंतरच हा व्यवहार त्यांना करता आला असता पण शीतल तेजवानी नावाची व्यक्ती ही अकरा हजार रुपये तीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला भरते त्याचं पत्र ती कलेक्टर पाठवते तीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला आणि तीस डिसेंबर दोन हजार चोवीस पासून कलेक्टर त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही तर अशा कलेक्टरना तात्काळ निलंबित केलं पाहिजे मुद्दा नंबर दोन ही जी सो कॉल्ड पॉवर ऑफ अटॉर्नी आहे ती सुद्धा रजिस्टर्ड नाही कायदा असा म्हणतो की जेव्हा विक्रीचा व्यवहार असतो आणि विक्रीची सही करायची असते तर ती पॉवर ऑफ अटॉर्नी ही रजिस्टर्ड लागते तर ही पॉवर ऑफ अटॉर्नी रजिस्टर्ड नव्हती मुद्दा नंबर तीन जे आता म्हटलं गेलं होतं आणि हा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे की हे जे सो कॉल्ड आम्ही कॅन्सल रद्द करून टाकतो आम्ही तो, तो चोरीचा माल परत देऊन टाकतो आणि पोलिसांना सांगतो आम्हाला पकडू नका तर आता ह्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे की कॅन्सलेशन ऑफ डॉक्युमेंट असेल तर त्याला जे गवर्न करणारे कायदे आहेत ते काय काय आहेत तर ता त्याच्यात ता पाच कायदे आहेत पहिलं आहे स्पेसिफिक रिलीफ ऍक्ट 1963, सिक्स्टी थ्री त्याच्या सेक्शन एकतीस ते तेहतीस मध्ये कोण कॅन्सल करू शकतं याचे डिटेल्स आहेत दुसरं इंडियन कॉन्ट्रॅक्ट ऍक्ट तिसरं रजिस्ट्रेशन एक्ट चौथं सिव्हिल प्रोसिजर कोड आणि पाचवं लिमिटेशन ॲक्ट आता कुठलाही व्यवहार रद्द करताना कोण करू शकतं जर मी जागेची मालक आहे आणि मी कोणाला विकली तर मी किंवा ते घेणारे हा व्यवहार रद्द करू शकतात पण आता ज्या घटकेला शीतल तेजवानी ही जागेची मालकही नाही तिच्याकडे सही करण्याचे अधिकार नाहीये ती जर पॉवर ऑफ अटॉर्नी सगळी वाचली तर तिला पॉवर मध्ये त्या गायकवाड कुटुंबानी जे अधिकार दिलेत त्यात कुठले कुठले अधिकार आहेत तर वकील नेमण्याचे गव्हर्मेंट ऑफिसमध्ये प्रतिनिधित्व करण्याचे इतर सगळे अधिकार कोर्टात केसेस फाईल करण्याचे डॉक्युमेंटेशन तयार करायचे अधिकार आहेत पण गायकवाड कुटुंबाच्या वतीने खरेदी कथावर सही करण्याचे अधिकार शीतल तेजवानीला नाहीत म्हणून एक ती करू शकत नाही अमेडिया एंटरप्राइझेस कडनं जर लिहिलं गेलं तर एखादा व्यक्ती आता कायदा काय म्हणतो मी कायद्याप्रमाणे वाचून दाखवते हे जे पहिलं पत्र आहे ते सह दुय्यम निबंधक यांनी सात तारखेला दिलेलं पत्र आहे ते कोणाला आहे प्रति अमेडिया एंटरप्राइजेस एल एल पी तर्फे भागीदार श्री दिग्विजय अमरसिंह पाटील आपण सादर केलेल्या रद्द लेखाबाबत आज तारीख सोयांसो रोजी तुम्ही हा रद्द लेख शीर्षक दस्तावेज नोंदणीच्या उद्देशाने या कार्यालयात आणून दाखवला आहे याबाबत पुढील प्रमाणे मग त्यांनी मुद्दा नंबर एक आणि मुद्दा नंबर दोन नेला त्याच्यात की तुम्ही इतके टक्के स्टॅम्प ड्युटी इतके टक्के सेस अमुक तमूक करून तुम्ही भरायला हवेत मुद्दा नंबर दोन सुद्धा तसाच आहे शेवटची ओळ म्हणते वरील मुद्दा नंबर एक व दोन मधील बाबींची पूर्तता करून दस्त नोंदणीसाठी सादर करण्यात यावा जेणेकरून पुढील कारवाई करणे शक्य होईल तर या विद्वान निबंधकांना सांगणं आहे की हा रद्द ना पार्थ पवार करू शकतात ना त्यांची अमेडिया कंपनी करू शकते ना शीतल तेजवानी करू शकते कारण हे रद्द करण्याचे अधिकार या दोन्ही मंडळींना नाही कारण त्यांच्याकडे जमिनीचेच अधिकार मुळात आहेत तर ही तही जर रद्द करायची असेल तर ता त्याचा प्रोसिजर आहे आणि ते प्रोसिजर असं आहे की सरकारनी कोर्टात म्हणजे सिव्हिल कोर्टमध्ये हा दावा करून मगच हे प्रोसिजर रद्द करण्याचं ते करू शकतात म्हणजे हे आता जे बातम्या चालल्या आहेत ना बेचाळीस कोटी रुपये देऊन ते सगळा व्यवहार करण्यात येईल तर बेचाळीस कोटी रुपये देऊन कोणीही हा व्यवहार ना शीतल तेजवानी करू शकते ना अमेडिया करू शकते ना अजित पवार करू शकतात ना देवेंद्र फडणवीस करू शकतात कायद्याने हा व्यवहार रद्द होता येणार नाही ना आता त्याच्यातल्या काही बाबी मी मुद्दाम वाचून दाखवते हु कॅन सी कॅन्सलेशन द अग्रीव पर्सन म्हणजे जसं मी म्हटलं माझी जमीन असेल तर मी विकत घेणार असेल तर तो किंवा आमचे लिगल किंवा गव्हर्नमेंट अथॉरिटीज जर ही पब्लिक प्रॉपर्टी असेल तर आणि जसं मी म्हंटल ही खालसा झालेली जमीन तहे फक्तर आहे तर हे फक्त रद्द करण्याचे अधिकार हे सरकारकडे आहेत ते सुद्धा सिव्हिल कोर्ट मूव्ह केल्यानंतरच त्यांना करता येण्यासारखे आहेत आता सेक्शन पहिला मी स्पेसिफिक रिलीफ अॅक्ट तुम्हाला वाचून दाखवते त्यात सरळ सरळ असं लिहिलंय की फ्रॉड करणाऱ्या अधिकाऱ्यांना हे करण्याचे अधिकार मुळात नाहीच आहेत तर आता जर अमिडिया कंपनीने हा सरळ सरळ जो फ्रॉड केलेला आहे त्यांनी जर दस्तावेज कॅन्सलचे म्हणजे रद्द करण्यासाठी मागणी केली असेल तर त्यांना